करेल. माननीय भुजबळ साहेब आणि आमची न्यायालयातील ॲडव्होकेट मंगेश ससाने, ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील आणि ही सर्व मंडळी न्यायालयीन लढाई लढेल. पण फक्त न्यायालयामध्ये ही तो झाकी आहे, अगली लढाई बाकी आहे. परवा 7 तारखेला आम्ही धारूर तालुक्यामध्ये आहोत आणि आमची संघर्ष यात्रा महाराष्ट्रामधून 12 जिल्ह्यामधून ही संघर्ष यात्रा निघते आणि महाराष्ट्रातला ओबीसी एक झाला आहे आणि ओबीसीची वज्रमूठ आम्ही इथल्या सत्ताधाऱ्यांना, आमदारांना, खासदारांना दाखवून देऊ.
या नवीन GR मुळे ओबीसीच्या आरक्षणावरती काय परिणाम?
या नवीन GR मुळं ज्या लोकांपासून संरक्षण हवं होतं म्हणून आरक्षण दिलं, तीच लोक जर ओबीसीच्या कटघऱ्यामध्ये आली, शाहू महाराजांच्या उदाहरणादाखल तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर तगडी घोडी जर लंगड्या अपंग घोड्यांच्या जर तबेल्यात सोडली तर त्याचा चारा, अन्न खाऊन टाकतील ना. ज्या ज्या खासदारांनी, ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या सुप्रियाताई सुळेंनी, शरद पवारांनी ज्या जरांगेच्या बेकायदा मागणीला पाठिंबा दिला, तेच जर बोगस सर्टिफिकेटद्वारे ओबीसीमध्ये आले तर गावातला सुतार, लोहार, कुंभार, मेंढपाळ, साळी, कोळी, माळी ही माणसं कशी टिकतील त्यांच्या स्पर्धेमध्ये? त्यांच्या स्पर्धेमध्ये राजकारणात कशी टिकतील? समाजकारणात कशी टिकतील? शिक्षण नोकरीच्या स्पर्धेमध्ये कशी टिकतील? कारण यांचा प्रभाव महाराष्ट्राच्या व्यवस्थेवर आहे. आत्ता असं कुठलंही GR नसताना त्यांनी बोगस सर्टिफिकेट 59 लाख काढलेत. आता हा GR म्हणजे माकडाच्या हाती कोलीत. या GRद्वारे एक महिन्याच्या आत अख्खा मराठा ओबीसीमध्ये येऊन राहिलेला असेल आणि ओबीसी त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार नाही. ओबीसीचं प्रचंड नुकसान झालेलं असेल आणि आरक्षणाचा मूळ हेतू हा सामाजिक न्यायाचा आहे. आरक्षणाचा मूळ हेतू हा प्रतिनिधित्वाचा आहे. कारण प्रत्येक क्लासमधला, प्रत्येक जमातीमधला एखादा प्रतिनिधी इथल्या निर्णय प्रक्रियेत पाहिजे. तुमचं प्रतिनिधित्व कशात नाही बरं सुप्रियाताई? तुम्ही विधानसभेत कमी आहात, तुम्ही लोकसभेत कमी आहात, तुम्ही नोकऱ्यामध्ये कमी आहात, तुम्ही शिक्षण संस्थात कमी आहात, तुम्ही आहात कमी कशात नक्की? न्यायालयाचं, संविधानाचं वेगवेगळ्या जजमेंटमध्ये असं म्हणणं आहे की ज्यांचं पर्याप्त प्रतिनिधित्व नाही, ज्या समूहांना इथं निर्णय प्रक्रियेत येता आलं नाही, त्या पिछड्या वर्गाला, त्या मागास वर्गाला पुढं घेण्यासाठी हे रिझर्वेशन आहे. आणि मग तुम्ही मागास झाला असाल तर मग तुमच्या पुढं गेलं कोण? सुप्रियाताई, शरद पवार साहेब, अजितदादा पवार साहेब, कोण गेलं तुमच्या पुढं? देवेंद्र फडणवीस साहेब. मराठा मागास झाला असेल तर पुढं कोण गेला? मराठ्यावर अन्याय केला कोणी महाराष्ट्रात? हे हे साधे सोपे तात्विक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ. जर 10 टक्क्याला इथले पक्ष, पुढारी, आमदार, खासदार एवढे घाबरत असतील तर मग आम्ही 50-60% आहोत. महामानव काशीरामजींचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा ज्योतिराव फुल्यांचं सामाजिक न्यायाचं तत्व गावगाड्यातल्या हरेक माणसासमोर घेऊन जाऊ आणि मग बॅलेट काय असतं हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
तुम्ही म्हणता 10 टक्क्याला हे घाबरत असतील, म्हणजे याचा अर्थ दिलेला जो GR आहे तो दबावातून दिलाय राज्य सरकार?
दबावातून, आगतिकतेपोटी.
एका बाजूला कोर्टाचा निर्णय, एका बाजूला येडा माणूस बसलाय, तो ऐकायला तयार नाही. महाराष्ट्रातलं वातावरण बिघडलंय, माझा पक्ष पराभूत होईल काय, माझ्या आमदारांना मतं मिळतील काय, राजकारणाचं पडलंय यांना. अरे आम्हाला पडलंय गावगाड्यातल्या माणसांच्या सामाजिक न्यायाचं. म्हणून मंगेश ससाने असतील, आम्ही असतील, वाघमारे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, जेवढी जेवढी माणसं या सामाजिक न्यायावर बोलतेत ना त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि जे जे लाभार्थी आहेत ना, तुम्ही नका बोलू, येऊ दे निवडणुका. त्या निवडणुकीमध्ये अरे तुम्ही ओबीसीचा फेस म्हणून मंत्री झालात, ओबीसीचा चेहरा म्हणून आमदार झालात, ओबीसीचे नेते म्हणून तुमच्याकडे बघितलं, आता तुम्ही एका शब्दाने बोलायला तयार नाही. निषेध व्यक्त करतो ओबीसी मधल्या नेत्यांचा, निषेध व्यक्त करतो जरांगेला पाठिंबा देणाऱ्या माणसांचा.
खरं तर तुम्ही आता भाषणात उल्लेख केला की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला खरं तर बारामतीमधून खरं तर रसद मिळायचा आरोप तुम्ही आता केलाय.
हो, प्रश्नच नाही ना, प्रश्नच नाही. शरद पवारांनी जाऊन संपलेलं आंदोलन उभं केलं, हे तुम्ही दाखवलंय महाराष्ट्राला. आणि शरद पवारांचा मानसपुत्र राजेश टोपे रात्रंदिवस त्याच्या दिमतीला आहे. बजरंग सोनवणे खासदार बीडचा, हे शरद पवारांची माणसं नाहीत का? बेकायदा मागण्याला पाठिंबा द्यायचा आणि दुसरीकडे मंडल यात्रा काढायची. वा रे राजकारण. आता माणसं म्हणतील वयस्कर माणसावर काय बोलायचं, आम्हाला बी वाईट वाटतं तुमच्यावर टीका करताना, पण तुम्ही एवढे अप्पल पोटे असाल आणि तुम्ही एवढे जातीयवादी असाल हे आम्हाला तुमच्या वर्तनावरनं कळतंय. आम्हाला GR कळत नव्हता, आमच्या पिढ्यांना आमदार व्हायचं कळत नव्हतं, आमच्या पिढ्यांना राजकारण कळत नव्हतं, म्हणून तुम्ही आमच्या पार टाळूवरचं, मड्याच्या टाळूवरचं लोणी खायला निघाला. कारखानदार तुम्ही, पदं सगळी, किती बोलायचं राव, लोकांना तोंडपाठ झालं.
पण तुम्ही म्हणताय एकीकडे आता तुम्ही म्हणताय
एकीकडे शरद पवार खरं तर ओबीसी मंडल यात्रा काढतायत आणि दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळे ह्या मराठा समाजाच्या किंवा जरांगे पाटलांची जी काही मागणी आहे सरसकट मराठ्यांना कुणबीमध्ये घे या मागणीला पाठिंबा देत आहेत.
हेच आम्हाला कळलं नाही ना. सुप्रियाताई, तुम्हाला मळ्यांनी धनगरांनी कुणी मतं दिली नाहीत? अरे लाज वाटते. आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून तुम्हाला सोशल जस्टिस माहीत नसावा, तुम्हाला आरक्षणाचं घटनात्मक बेसिक तत्वज्ञान माहिती नाही. अरे ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्याला आरक्षण आहे, गरिबी हटवण्यासाठी नाही. सांगितलं कोणी तुम्हाला गरिबी हटवण्यासाठी आरक्षण आहे? मग SEBC का घेत नाही, मग EWS का घेत नाही? आणि ओबीसी मधनं तुम्हाला पाहिजे आणि त्याला पाठिंबा उत्कृष्ट संसदपटू देणार. अरे लाज वाटते तो तुमच्या या उत्कृष्ट संसदपटूच्या पुरस्कारावरती.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव या ठिकाणी
आता माझ्यानंतर आमचे न्यायालयीन लढाई लढणार.
सर, शेवटचा प्रश्न, बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे तुम्ही जो GR शासनानं काढलाय मराठा आरक्षणाच्या संदर्भात, या संदर्भात आता तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
शेवट शेवट एक मुख्यमंत्री.
अरे माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करा, आम्हाला अटक करा, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला हाणमार करा, चळवळ थांबणार नाही अशानं. तुम्ही जरांगेवर पण आम्हाला एक न्याय आणि जरांगेला एक न्याय का करा, गुन्हे दाखल करा. आम्ही आमच्या हक्क अधिकाराची लढाई लढत राहणार. गावगाड्यातल्या 50% लोकांचा आवाज बनण्याचा प्रयत्न आम्ही गरिबा घरची पोरं करणार, बलुत्या आलुत्यामधली पोरं करणार. मग कोण आमदार, कोण खासदार, कोण काय बघून घेऊ आम्ही. आम्ही पण ज्या गावच्या बाबडी त्याच गावच्या बोरी.